गावाकडची मटकीची भाजी कशी असते एकदम कमी साहित्यामध्ये आईने सांगितलेले आहे त्यांच्या आवाजामध्ये. व एक छान अशी मोड येईल मटकी आपली शेतातलीच असते, फक्त ब बटाटे इकाचे असतात. कमी साहित्यामध्ये व घरच्या मसाल्यामध्ये झटपट भाजी बनवा कमी वेळेमध्ये. हा व्हिडिओ नक्की बघितला तर तुम्हाला कळेलच मोड येईल मटकीची भाजी कशी करायची पिवळी.
नमस्कार बाळांनो, आज मी ना मोडे मटकी आणि बटाटा एकत्र करेल, ती छान अशी भाजी बनवणार आहे आता. तेव्हा अगोदर बघा काय काय करते. अगोदर तेल टाकते.
सर्वात पहिल्यांदा आईंनी आता कढईमध्ये तेल तेल टाकून घेतलंय बघा, आणि थोडासा जाळ थोडासा जोरात चालू आहे. आणि आज आजींच्या हाताची भाजी मटकी आणि बटाटा मिक्स खायला बघा किती चवदार येते आणि भाजीला घरचा मसाला वापरता.
हे बघा आता कांदा लसूण आणि मिरची एकत्र करेल हे बाय, ती पण टाकते,
आईंनी सर्व आता कढईमध्ये टाकलेलं आहे.
हळद पण टाकते एक चमचा.
आईंचा अनुभव जवळजवळ चार चाळीस वर्षाचा आहे. हातावरूनच ते मीठ आणि अंदाजानुसार मिरची ते टाकतात, तरी आपलं भाजी म्हणा फिकी नाही होत आणि जास्त खरट पण नाही होत, एकदम चवदार भाजी होते. आता कढईमध्ये चांगली थोडीशी मिरची परतून दिली, त्याच्यानंतर बटाटे.
हे बघा टाकली म मटकी टाकली पा. आता ती मटकी चांगली टाकायची, चांगली परतू परतू घ्यायची त्याला मधी, मग मीठ टाकी ते. आता लय काय मिरची जळण म्हणून पटकन मटकी टाकायची लागली, वरून मीठ टाकी ते. अशी आपली गावाकडची भाजी पहा आता किती झणझणीत बनविते मी. शेतामधले मठ आहे ते भिजावले, त्याला मोड आणले आणि मग ते बांधून ठेवले, त्याला मोड आले आणि मग ती बनवली. पाहत राहा आजीची भाजी, त्याला तरी पण लय येणार बरं का.
एकदम खेड्याची भाजी, आपण एकदम शाकाहारी भोजन खातो. आज आईंचं हेच म्हणणं असतं, जे मटण खात नाही ते अशी मटकी खाणार असं म्हणणं राहतं त्यांचं.
जे मटण नाही ना खात त्यांना त्यांना मटकी खावा, एवढी भारी मटकी बनती. मटकीमध्ये कॅल्शियम जास्त राहतं.
हे बघ, तुम्ही बहुतेक वेळा शहरामध्ये राहून तुम्ही कुकरमध्ये मटकी शिजून घेताय, पण आईन ते डायरेक्ट अशी उकळी येऊन देतात चुलीवरती, तिथंच वाफ दाबून मटकीला शिजवतात कढईमध्ये.
मोडाची
याला म्हणतात खरं गावचं जीवन बघा.
चुलीवरच, चुलीवरच्या भाज्याला चवच राहती. पाणी टाकी ते अर्धासा तांब्या आणि आता वाफ दाबी ते. वाफ दाबली का चपाती संग अशीच भारी लागन चवदार. चपाती पण बनवून ठेवली, चपात्या पण बनवून झाल्या. आता काय नुसती भाजीला थोडेसे शेंगदाणे वाटायचे आणि त्याच्यातले थोडेसे मठ घ्यायचे, एवढी भारी चव येते ना, तुम्ही बघतच राहशाल ना खातच राहशाल. पहा आजीची ह्याची भाजी तरी पहा त्याला किती येणार.
शेंगदाणे आणि थोडेसे खोबरे याच्यामध्ये चिरून घातलेले आहे. आणि आई बघा आतासा पाणी टाकताय, कारण की थोडं वल्ला पण झालं पाहिजे ना, लवकर दळतं म्हणजे.
शिजलंय का पाहते. शिजलं शिजलं.
आता मटकीमध्ये आपण हे मसाला त्राल टाकला होता, थोडीशी मिरची आणि तेल टाकलं होतं आणि त्याच्यामध्ये बटाटे आणि मटकी मोडेल टाकली होती. चांगली शिजून झाली. आता या ठिकाणी आता शेंगदाणे आणि खोबरं होतं ना ते टाकताय आजी बघा, मिक्सरमध्ये बारीक करून आणेल.
शेंगदाणे टाकायचे.
चव पण एव-, एवढी मस्त येणार आहे ना या भाजीला, एकदम पिवळी सरबरीत गावाकडची छान कमी टायमामध्ये झटपट होणारी भाजी. आपण काय फक्त दहा मिनटं चुलीवरती शिजून दिलं मटकीला, त्याच्यानंतर आ-, लगेच शेंगदाणे आणि खोबरं टाकताय पाणी टाकून त्याच्यामध्ये.
कमी वेळामध्ये पहा किती झटपट भाजी झाली. आता तिला पहा थोडीशी उकळी आली का किती तरी येणार. चार माणसाची भाजी.
पाच ते आठ मिनिटापर्यंत आपल्याला ही चुलीवरती चांगली उकळून द्यायची. उकळी आल्यावर बघा तुम्ही फक्त तरी किती येते, भाजी खायला पण किती छान लागते. आपली मटकीची चुलीवरची गावाकडची पद्धत असते. आईंचा अनुभव लव-, जवळजवळ चाळीस वर्षांचा आहे. आता त्यांनी शेंगदाणे बारीक करून घेतले होते, म्हणजे फोडून घेतले होते. बघा इथं पातेले चपात्या पण करून ठेवल्या होत्या. सर्व कामे पटापट आवरून आता फक्त जेवण करायचं संध्याकाळचं, काही नाही विषय. झटपट भाजी करतात, झटपट कमी वेळात. आता शेतातून काम करून आले ते ज्वारी खुडून ना, त्याच्यामुळे आज मटकीची भाजी ऑलरेडी ती सकाळ सकाळी भिजत घातली होती, ते काल सकाळी. भाजी उकळलेली आहे आपली, मटकीची आणि बटाटे मिक्स होते त्याच्यामध्ये. फेस पण भरपूर म्हणजे तरी असते त्या फेसामध्ये. मोडेल मटकी आईंच्या हाताची ही भाजी जवळजवळ आता आपण शिजवून दिलेली आहे ती पाच ते सहा मिनिटापर्यंत चांगली उकळून दिली. त्याच्यानंतर आपण ही आता आईला उतरून घेणार, म्हणजे आईला उतरून घेणार खाली चुलीच्या खाली. एकदम गावाकडची पारंपरिक पद्धतीने ही भाजी बनवलेली आहे. जर तुम्ही अशी भाजी बनवली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. बघूया तिला खाली घेतल्यानंतर तरी पण दिसते का नाही. आता उकळले त्यांनी तरी नाही दिसू राहिली, पण खाली घेतल्या बघा तरी दिसेल. तरी पण तरी पण या ठिकाणी आलेले आहे. आणि मोड येईल मटकी तुम्हाला एकदा दाखवतो मी. आणि मोड येईल मटकी आणि बटाटे बघा, छान अशी आपली ही भाजी झालेली आहे. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.